नमस्कार मित्रांनो, आपला दोन दिवसापूर्वीची सिरीज डिसिप्लिन नंतरची सुरू ठेवतोय. विषय आहे महसूल. राज्याच्या इतिहास गरजेतला व कमाईतला सगळ्यात मोठा स्रोत असलेला डिपार्टमेंट महसूल. या महसुलामध्ये अनेक प्रकारचे टॅक्सेस जमा केले जातात. त्याच्यातला एक टॅक्स आणि एक जागा याबद्दल मला एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय म्हणून आवाज उठवावासा वाटतो आणि तिथं कुठल्याही सरकारचं लक्षच नाहीये, कारण तिकडे सर्वसामान्य व्यक्ती हा क्वचितच जातो, पण ज्याही वेळेस जातो त्यावेळेस लाखोंनी टॅक्स भरतो. अशी जागा म्हणजे सरकारी दस्त नोंदणीचे ठिकाण. आज महसुलात देशा राज्याच्या वाट्यात, उत्पन्नाच्या वाट्यात या डिपार्टमेंटचा सगळ्यात जास्तचा भाग आहे. परंतु दस्त नोंदणीच्या ठिकाणाची अनावस्था जर बघितली, अवस्था जर बघितली तर अतिशय बिकट परिस्थितीमध्ये दस्त नोंदणी केल्या जातात. ह्या सोयी सुधाराव्या असं एकाही आमदार बंधू भगिनीला का वाटत नाही, हा माझा नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी त्या सगळ्यांना प्रश्न आहे. याबद्दल माझे मनोगत उद्याच्या भागात नक्की ऐका. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.